नमस्कार मित्रांनो, आपला युट्यूबचा दुसरा व्लॉग आहे आणि दुसऱ्या व्लॉग मध्ये चाललो कुठं? डायरेक्ट सिंहगडला. आता हे जे दिसतंय का, हे खडक वासला धरण आहे, हे खडक आणि हे वासला आणि ही तिथला धरण. आता आम्ही चाललो सिंहगडावर. आणि हे बघा इकडे जे दिसतात का दोन, एक नंबर ह्यो अमर भाऊ, तुम्ही याला ओळखत असताना, आणि ह्यो त्याचा सख्खा भाऊ आमचा अक्षय भैया, आणि ह्यो मी. आणि आलो कुठं? खडक वासला. ए फोटो काढा तुम्ही, हा माझा व्हिडिओ हो द्या. मग आता जाऊ पुढं, भेटू बसतात गाडीवर जातो पुढे डायरेक्ट, भेटू सिंहगडाच्या पायथ्याशी direct. Bye bye, love you. चला गाडी बसून आता कुठं जायचंय? बरंच लांब आहे अजून, जाऊ काही विषय नाही. हा, हे काय रस्ता, हे आम्ही आणि आम्ही चाललो कुठं? सिंहगडावर. हा, तुम्हाला कॉमेडी बघायची असली तर आमच्यासोबत अजून आमचीच व्हिडिओ बघत राहा. असे थोडा वेळ अजून 10-12 मिनिटाचं बनवू काय होतंय. भेटू तिथे गेल्या. Bye bye. मित्रांनो, एक नंबर कार्यक्रम आहे, पण ढगात पाऊस पडतोय का कुठंतरी कुठंतरी काय कळणार, कुठंतरी पडत लय भारी दिसतंय. हा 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 हा. चला गाडी आम्हाला म्हणजे कसं आहे, जर थोडं दुखतंय म्हणून, नाही तर मग चलत गेलो असतो 100% गॅरंटेड. पण कसं आहे, हे काय जाळी, हा, ते जाऊन द्या, पण ते आपलं चाललो होतं जायचं कसं, तर दुखतंय म्हणून थोडं गाडीवर चाललो, नाही तर मग बाकी एकदम ओके गेलो असतो बरं का. कसं गेलो असतो तर चलत चलत. हा, तुमचं काय म्हणणं आहे भाऊ? त्यांचं काय म्हणणं नाही. अक्षय भाऊ तुमचं काय म्हणणं आहे का? त्यांचं काय म्हणणं नाही, माझं काय नाही. आणि मग तुमचं काय आहे ते कमेंट करून सांगा. आणि मग आम्ही वर जातो आता. हो जाऊत का? हा, ह्यो रस्ता बघा, एवढा रस्ता बघा, रस्ता हा मस्त दिसतोय.
त्याच्यात आवाजापेक्षा
ओके ठेवू का? भेटू वर गेल्यावर. Bye bye. मित्रांनो बघू शकतात, डोंगर ढगाव चढले, आपलं ढग डोंगरावर चढले. त्यानंतर रस्ता आहे. हा हा हा, असं भारी वाटतंय म्हणता, खाली असा दूर वर दूर. हा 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 हा, जगण्याचा खरं ना खरा आनंद आम्ही घेतो. तुम्ही आम्हाला बघा बर का, तुम्ही आम्हाला बघा. आणि आम्ही इकडं रस्त्या रस्त्याने हिंडत होत, लय भारी वाटतंय. खाली दूर दिसतोय कोणते सिगरेट. मित्रांनो सध्या टेकलेलो गाडी इथं लावली, अमरने ट्रॅक सूट घातलंय, अक्षय दादाने घातलंय, आणि मी तर असं हुडी घातली, पटांगण झालंय. ही जर ओलं झालं ना कंप्लीट एखाद 1.5 लिटर पाणी निघत त्याच्यातून. हा, आणि हे ते डायलॉग नाही होय, कुणी काय पेटावलंय रे, तसला विषय झालाय, नुसता धुराळा चाललाय. एक नंबर वाटतंय.
केली का रे?
हिंडायला फिरायला येत जा, आराम बिराम करीत जा, नाही आराम ना करीत जाऊ, ती चुकीची गोष्ट. थांबा, गाडी लॉक करून द्या. हा गाडी लॉक केली सध्या. चला आता. हा मोबाईल नेटवर्क झिरो आहे, पण आनंद सुख लय भेटते, लय खतरनाक. हा लयच भारी वाटते. हा हा हा, वा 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 वा. मोबाईलला नेटवर्क नाही, चार्जिंग नाही, पण मनाचं सुख लय एक नंबर आहे. हा नो नेटवर्क, नो काही. मनाचं सुख एक नंबर येतं भावांनो. बघा ना खाली काय, आ हा, कडक कडक एक नंबर दिसतंय.
नो टाइमपास करत नका, चला.
हा, no timepass, no timepass, direct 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 वर जायचं पटांगणात.
वर्ग लय चांगलं आहे अजून दिसतंय.
चला पहिले एक चहा पिऊ आणि मग पुढे जाऊ.
चहा चहा तीन चहा द्या.
हा, तीन चहा द्या. मामा इकडे बघा थोडं. ए मामा, हे अमर, अक्षय भैया, मी कुठं जायचंय तिकडं? काय दिसतंय का? काहीच नाही दिसणार. चला लेकरांनो, यांची गड्यांची रील शूट चालू आहे. हा लाईक करा, शेअर करा, सगळ्यांना करा, काही विषय नाही. चला आता वर.
ते तर कोणतं का हा काला रे.
हा मित्रांनो, कसं बसं फर्स्ट टाइम. कुठला दरवाजा? हा पुणे दरवाजा. चला आता इथून निघल्यावर. आणि हे इथं एवढं सगळं लाल लाल कमून केलंय, पण मी फर्स्ट टाइम आलोय त्याच्यामुळं माहित नाही एवढं जास्त इथलं.
काल मला वाटतं कोणाच्या जयंती होती का त्यांच्या जयंती निमित्त तिथं जास्त.
हा एवढं चढलं ती दाप लागली. खालून कसे येतात मलाच माहित नाही.
शिवकाशी.
हा हा मग बघू खाली काय दिसतंय का. मला नाही वाटत काय दिसन. अयो पटांगणाची खाली काय दिसना, पांढरं फॅक आहे नुसतं. अरे केळी इकडे कुठं उगल्यात का ना? आपल्या इकडे रानात लावून उगाना, इकडे कुठं डोंगरा उगायला लागल्यात. माबा पुणे दरवाजा फर्स्ट पासून आले पुढं, आणि सेकंड दरवाजा. ए आले हो पडायचो. सेकंड दरवाजा, फर्स्ट दरवाजा. चला आता इथून पुढं एका बाजून वर चढा, आता परत खाली उतरा. नुसती चढ उतर चढ उतर चढ उतर चालू आहे. हा कुठं जायचंय? आमचा भाई आता वर चढायला लागलाय. म्हणजे कुठं ते तिकडे शिड्याने.
काय वर?
ह्याचं काय आहे? तुझं काय आहे? तुझं काय? तुझं काय?
0.5 लय बेकार दिसते.
0.5. वरच्या खाली लागले, आम्ही खालच्या वर चाललो आता. हा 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 हा, नुसता तारा लय मस्त वाटते पण.
हात लावतोय का त्याला?
हे बघा ना कसं दिसतंय. हा, चला तोफखाना. तर सध्या तोफखाना बघायला चाललो. काय माहिती तिकडे तोफ आहेच का नाही, पण बघू आता.
किधर?
चला
छत्री कुठे आहे?
छत्रीच्या इकडे आमचा आप्या पुढे चाललाय, आम्ही आप्याच्या मागे इथं. हे पुढे कसले तरी बिल्डिंग आहे आपलं, हे आहे. जुन्या काळातले, हा आत्ताच नाही माहिती काही, पण जुन्या काळातले.
दगडाचं घर आहे.
आताचे आहेत आपले सिव्हिल इंजिनियर. कशात सिमेंटात माती मिक्स करून घर बांधतात. ओरिजिनल बेताडा त्या आईला हद्दीने हाणलं तरी फुटायचं नाही. आताचे डुप्लिकेट आहेत मायला सगळे, डुप्लिकेट आहेत, डुप्लिकेट. इकडे जायचं कोणाला? माझ्यावर जाणार रे, इकडे जा खाली, तिकडे जा तिकडे, मी वर जातो. घासा घासा. थांबा, आम्ही फोटो काढून घेऊन आधी. हा हा, मस्त वाटते वातावरण ना, कडक कडक. थांबा फोटो काढून घेतो, फोटो काढून झाल्या भेटू आपण परत. Bye bye. नमस्कार मित्रांनो, आपण आता डायरेक्ट इथं आलो लोकमान्य टिळकांच्या तिथं. तर असं सांगतात की ते इथं राहत होते. तो बघू आता परत काय म्हणते काय नाही. आमचा अक्षय दादा वाचित तिथं. तो आता चला पुढं हे घर बघितलं आता इथून, आता इथून पुढे जाऊ, पुढचं पण बघू काय काय कसं कसं आहे. चला पुढे भेटू, बाय बाय. सो बाकी सिंहगड फिरायला येत जावा, लय मस्त भावना, लय भारी. त्यातल्या त्यात पावसाळ्यात या मग तर अजूनच किस्सा एक नंबर विषय. या या कसं दिसतंय झाडण बिडण शेवळण अगं बय एक नंबर. घासरलो होतो थोडा थोडा घसरलो होतो, जास्त नाही, पण जर सांडलो असतो तर लय लागलं असतं खाऊन. आणि हे तर मला धरून चालत आहे, एकदा माझ्याच मला मला झालंय जडण. अमर म्हणतोय मग बाळात पण करतच होणार नाही, पण चाललंय. आता घरी निघायची बारी झाली, सगळं हिंडून फिरून झालंय. आणि पॉवर बँक संघ आहे, काही असू बँकी संघ लागत आहेत आम्हाला. भले नेटवर्क नसू द्या पण मोबाईल चालू पाहिजे, तुम्हाला दाखवा लागतं सगळं. चला भेटू पुढे, खाली तर चाललं बघू. मायला ऊन तर काय पडणार डोंबलं, पण पाऊसच पडायला लागला खंडीभर. चला खाली आला, सगळं हिंडून हिंडून कंटाळा आलाय. अमर भाऊ तुम्हाला काय बोलायचंय का?
ऊन पडलं.
आता लय बोलायचंय, 3 किलोमीटर फिरून आलो तर.
अक्षय दादा तुला काय बोलायचंय का?
खूप काही बोलायचं होतं, पण आता तू जेवढं बोल, मला जे बोलायचं तेच तू बोलून घेतलंस.
ओके, तर अक्षय दादाचा विषय संपला, मी बोलून घेतलाय ना, अमर तर काय बोलणार नाही. फायनली शेवट समाधीपाशी आलोत. कसे बसे इथं चप्पल बिप्पल इथं काढलं का. चला आतमध्ये आता दर्शन घेऊ, तुम्ही पण घ्या, ज्यांना यायला भेटत नाही त्यांनी दर्शन घ्या. हे आपले मावळीन ते शेत. चला आता सगळे हिंडून फिरून शेवट समाधीपाशी आलो. आता दर्शन तुम्ही घ्या, आम्ही घेतो, आमच्यासोबत तुम्ही पण घ्या <laughs> परत एकदा. सो चला आता, आणि पहिली मेन गोष्ट सबस्क्राईब करा, बाकीचं सोडा. घ्या दर्शन, इकडे पण घ्या, सरक रे, तिकडे पण घ्या. हा, सो तुम्ही दर्शन घेतलं असं अशी अपेक्षा आहे. आता दर्शन मी घेतो आणि आपण भेटू गाडीपाशी गेल्यावर खाली. सो बाय बाय, आणि फॉलो अँड सबस्क्राईब करायचं विसरू नका. सो मित्रांनो आता शेवट सगळं हिंडून फिरून आता गाडीपाशी आलेत. आमचा अक्षय भाई आहे, ही गाडी, ह्यो मी आणि आमचा अमर. आता थोडा फोटोशूट चालू आहे, फोटोशूट करून आता डायरेक्ट माघारी. काय बाय, टाटा टाटा, भेटू उद्याच्या व्हिडिओत.